पत्रकार परिषद म्हणजे ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्यता ते गेल्या चार दिवसांमध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आकार हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झाले खर तर या बिलवलच्या खुल प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते प्रकरणामध्ये शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण भूमी कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आकार हे निलेश राणे आहेत खर तर माझ्या माझ्याबरोबर बोल या सिद्धेशिसारचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाही नंतर खालगी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं परंतु माझी राजकीय पार्श्वभूमी किंवा माझ्या सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन सीडीआर आपण कधीही तपासा आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत आपले वडील खासदार आहेत जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत त्यामुळे हे कधी सीडीआर तपासा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर वाळू व्यावसायिकांबरोबर जसे आपण आता वाळू महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं था ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे कारण आपण त्यांचे दाखा असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडीकडनं डंपरचे आपले जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये बीड बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे संदीप सावंत आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत नेऊन त्याला कशा पद्धतीचे अत्याचार केले आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा नवन आहे हे सगळ्यांना माहिती आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या रडायप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण जे आपण जे वागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी कशी आहे हे मी सांगत नाही तर आताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेली आहे आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीच्या तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करतो की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होत परंतु आपण आज या शिरसाटच्याकडनं अनेक आपण उपक्रम साजरे केले आहेत त्यांचे फोटो या ठिकाणी आहेत आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे फोटो आहेत त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देत आहे हे पण या ठिकाणी आपण आप त्यांना कसा आशीर्वाद देत आहे तू काही कळ मी पाठीशी आहे हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आकाहार आणि अशी प्रकरण करा मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुल्या तुम्ही कुठली या ठिकाणी करा आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठलेही आपल्या बचावासाठी नव्हते कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसा किंवा तुमच्यावर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही घेऊन फिरताय आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा नव्हता हे कालच्या पत्रकार परिषदेतून आम्हाला दिसलंय परंतु आज आम्ही हा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यवसायाबरोबर गुटखा व्यावसायिकांबरोबर आमचे कुठून नव्हते आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आकामावर होण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था राहायची पाहिजे तर ज्या लोकांवर लो तुमच्या जवळच्या हो लोकांवर लो, ज्यांचे तुम्ही हो लो लो, आका आहात त्यांच्यावर हद्दभारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी कराव्याचं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय आधी सुद्धा आता माहिती असेल कि त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदवडेकर रावजी बंधू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा सिंधुर्गत वेगळा सांगण्याची गरज नाही एवढंच या निमित्ताने सांगतो निलेश राणे म्हणतात की दोन हजार नऊ पासून शिरसर आणि नायकांचे संबंध होते त्यांचे सीडीआर रिपोर्ट चेक करा पुणे माझं ते आव्हान आहे आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की वैभव नायकाजवळ सिद्ध शिरसरचे फोटो आहे पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो एक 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 दाखवू शकत नाही त्याचप्रमाणे माझे सिनियर माझे मोबाईल नंबर पोलिसांकडे आहेत सगळ्या लोकांकडे आहेत आपल्या मधून पुन्हा पोलिसांना येतो परंतु तुम्ही जर तुमच्या जिंबत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा म्हणजे शिरसाट तुमचे कसे संबंध आहेत हे लोकांसमोर किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाटचे फोनचे सगळे जे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी तरी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते कोणी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता हे सगळं या ठिकाणी दिसून येईल किंवा प्रसिद्ध दोन वर्षापूर्वी ज्याचा खून झाला त्या नायकांना समजलं होतं त्यांनी त्यावेळी आवाज काय उठवला नाही नाही माझं आव्हान आहे मी पोलिसांनी मला कधी बोलवलं मी तिथे जाण्यास तयार आहे कारण मला माहिती आहे की तुम्ही हे अनेक प्रकार प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी मला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आढळण्यासाठी प्रयत्न करतायत आपली सगळी टीम लागलेली आहे आपली सगळी सत्ता लागलेली आहे परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे लोकांचे प्रश्न घेऊन लोकांपुढे येत असतो आज या खून प्रकरणामध्ये मी पहिल्यांदा सांगितलं की हो या खून प्रकरणाचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती या खून प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या हक्कांच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही लोकांसमोर आली या कुटुंबियाने त्या कुटुंबियांमध्ये कोण नाही त्यांचे सक्षम माणूस नाही म्हणून त्यांनी पण की आम्ही पण तक्रार केली पोलिसांनी सुद्धा प्रकरण केलं नाही हे प्रकरण ह्या अक्कांच्या दोन कार्यकर्त्यांच्या हे प्रकरण आणि हे प्रकरण सिद्धेश सिद्धेशिसरला अटक झाल्यानंतर त्या सिद्धेश शिशरला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आकामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत घेताना त्यांनी सांगितले की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडत आहेत आणि दोन वर्षापूर्वीचं उकडलं उकडलेलं प्रकरण हे एक होतं अटक झालं होतं त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार वैभव नाईकांना या प्रकरणात माफी नाही त्यांनी जर त्यांना माहीत होत शिसरच्या हत्या झाली हत्या त्यांनी तो व्हिडिओ समाजावर काय दाखला तो पोलिसांकडे का नाही घेऊन हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचा राज्यभर पोचली आणि त्यामुळे त्याला माफी मला तुमच्याकडनं माफी होणीच गरज नाही आहे त्यामुळे त्या प्रकरणाची वाचा फोडल्यामुळे ते माझ्यावर मी आरोप करतायत आणि त्यांच्या घरात तर मी सांगितले की आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे पण आता हे फोटो एवढ्या पुरते बरे आहेत एवढ्या पुरते या फोटोपुर आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या नाहीतर अनेक प्रकरण जिल्ह्यात सुरू आहेत त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आकाम असेल तरी आम्ही आमच्या मदतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पाठवण्याचं काम आम्ही निश्चित करू सिद्ध दहा वर्ष वैगवल पैसे प्रेसिडिट होता का आहे माझे फोन माझा दहा वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये चालेल एखाद्या कार्यक्रमाला एक रुपया तरी कोणाकडे घेतला असं त्यांनी सांगावं या उलट यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत नरकासूर स्पर्धा असून देत वाड असून देत अनेक कार्यक्रम ह्या सिद्धेशने पैसे दिले नाकारना हे जग जाहीर आहे आणि त्याचे फोटो आमच्याकडे आहेत अवैध धंद्यावाल्याला वैर्मान याने आता अवैध धंदे हे सगळे आरोप आला तुम्ही तुमचं सरकार आहे तरी फोटो आम्ही शकतो सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेतात नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत ते योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहेत योग्य वेळी पोलिसांची नावं देऊ आपण सिंधुदुर्गची बीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आरोप झालं नाही नाही गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही उलट बदनामी कोण करतोय की उद्धव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात जाऊन देणार नाही वैभव नाईकांना जेलमध्ये टाकणार त्यांना त्यांच्या घराला टाळं टोकणार या सगळ्या गोष्टी कोण करतायत त्यामुळे ते बदनामी करतायत आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज साहेब एक, एक थो थोडा राजीनामाचा प्रश्न आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी देणार त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची तुम्हाला आम्हाला माहिती आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री असं मुसुद्धा वक्तव्य केले खरं तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या तर त्यांना माहिती होतं की आपण या योजना जाहीर नाही तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना जे लाडकी बहीण सगळ्या बहिणींना पैसे दिले आज जवळजवळ राज्यातील तेवीस लाख महिलांचे पैसे आज कमी केले आणि या महिन्यात आता पाचशे रुपये देणार म्हणून सांगितले आहे त्यामुळे या महिलांचा वापर केला महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धडा शिकवतील म्हणून स्थानिक स्वराज्या निवडणुका घेत नाहीत आज हसन मुश्रीफांनी असं दुश्वाणी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये भूमिका आज मांडली आहे आणि परंतु ही लोकांनी आणि महिलांनी त्यांचा पराभव झाल्याशिवाय सर स्वारगेट बलात्कार प्रकरणी एसटी बस स्टँडमधल्या जुन्या भंगारात पडलेल्या एसटी बस आहेत त्या अद्यापही हटवलेल्या नाहीत तशीच परिस्थिती इतरही बस डेपो मध्ये आहे परिवहन मंडळ जे आहे ते कुठेतरी दुर्लक्ष करतं असं वाटतं का सारगेट अत्याचार प्रकरण पूर्णपणे चुकीच्या दिशेने तपास सुरू होता स्वारगेटच्या बस महिलेवर अत्याचार झाल्यानंतर खरं तर एखाद्या अशा अत्याचारानंतर ती जो काय ज्या ठिकाणी ठिकाण असतं मग गाडी असेल घर असेल हॉटेल असेल ते सगळ्या गोष्टी सील केल्या जातात परंतु स्वारगेट मग असं झालं नाही त्यामुळे त्याच्यामध्ये बस दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे परंतु आपण सांगितल्याप्रमाणे नुसत्या बसच नाही तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात अनेक वर्ष उभे असतात त्यामध्ये असे सुद्धा अवैध व्यवस्था होऊ शकतात एक्साईजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात त्यामुळे पोलिसेशनच्या आणि जप्त केलेल्या अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात त्यामुळे अशा गाड्यांना पर्यावरण विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे तरच हे असे गुन्हे थांबतील शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय पर्यावरण प्रेमी व्यक्ति नागरिकांनी याला विरोध केलाय शिवसेना म्हणून तुमची भूमिका शिवसेना म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला प्रकल्पाला रस्त्याला के विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे ही शिवसेनेची भूमिका नेहमीच असते आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण डिजिटल न्यूज करा लाईक कमेंट आणि शेअर आणि महत्वाचं म्हणजे इथे विसरू नका